आजचं काय आंदोलन केलेलं आहे का सगळ्यात आजच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे देशात राज्यात सत्ता असताना सुद्धा आम्हाला हे आंदोलन का करावं लागलं तर त्याच कारण असं आहे राहुल गांधी आमचे जर चारशे पार झाले तर हे देशातलं संविधान हटवतील अशा प्रकारचं नेटिव्ह सगळ्या देशामध्ये वीस पेरण्याचं काम काँग्रेसवाल्यांनी केलं संविधान कुणी हटवू शकत नाही जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तो पर्यंत संविधानाला आम्ही पूजा करतोय संविधान हे सगळ्या जाती धर्मा श्रेष्ठ आहे म्हणून डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानतो आम्ही त्यांचे लाख उपकार आहेत आमच्यावर आमच्या उपकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला देऊ नका त्या समाजाला देऊ नका असा कुठल्याही प्रकारचा उल्लेख त्यांनी केला नाही तर सगळ्या जाती धर्माला आरक्षण द्या आरक्षण त्यांना आरक्षणाची गरज आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते म्हणून आजचं आंदोलन राहुल गांधीच्या निषेधात आजचं आंदोलन आम्ही केलं